नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंका's रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत आणि चमचमीत असा अंडा मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अकरा अंडी आणि त्यासोबतच दोन बटाटे धुवून कापून शिजवून घेणार आहोत. आपले अंडी आणि बटाटे शिजलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व अंडी आपण एका ताटामध्ये काढून घेतलेली आहेत. आता त्याच पातेलीमध्ये आपण थंड पाणी घेऊन त्यामध्ये अंडी घालणार आहोत. थंड पाण्यामध्ये अंडी घातल्यामुळे आपण फोडताना ती गरम लागत नाही. इथे आपण सर्व अंड्यांच्या कपच्या काढून घेतलेल्या आहेत. इथे आपण गॅसवरती पातेली तापाशी ठेवलेली आहे. त्यामध्ये तीन चमचे तेल घालणार आहोत. इथे आपलं तेल थोडं थोडं तापलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेणार आहोत. तिखट घालायचं नाही आहे, तिखट तेलामध्ये घातल्यामुळे ते जळून जातं. आता आपण हळूहळू अंडी सोडून घेणार आहोत आणि तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. सर्व अंडी आपण अशीच फ्राय करून घ्यायची आहेत. त्याच तेलामध्ये आपण एक मिरची आणि एक लसूण घातलेली आहे. त्यानंतर आपण एक कांदा बारीक कापून घेतलेला तो घालणार आहोत आणि लालसर रंगावरती परतवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता कांद्याचा रंग बदललेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो आपण कापून त्यामध्ये घातलेला आहे आणि आपण तो पण आपण परतवून घ्यायचा आहे. इथे आपण बटाटे कापून घेतलेले आहेत, त्यामध्ये गोडा मसाला घालून घेऊया. दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालायचा आहे. आपला टोमॅटो पण मऊसर झालेला आहे. त्यामध्ये आपण गोडा मसाला घालून घेऊया, तो पण छान परतून घेऊया. आता आपण जे मसाले बटाट्यामध्ये घातले होते ते आपण बटाट्याला लावून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे बटाटे पातेलीमध्ये सोडून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. थोडा वेळ असंच ठेवायचं आहे, आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आता तुम्ही पाहू शकता हे मसाले सर्व शिजलेले आहेत. आता त्यामध्ये एक अंड फोडून घालायचं आहे, जेणेकरून ग्रेव्ही छान होते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ असंच शिजसं ठेवायचं आहे. आता आपण पाहू शकता की हे शिजलेलं आहे. तर त्यामध्ये एक एक करून आपण अंडी सोडून घेणार आहोत. यामध्ये इथे आपण सर्व अंडी मसाल्यामध्ये सोडून घेतलेली आहेत. त्यावरती आपण थोडा थोडा करून मसाला घालून घेणार आहोत. आता आपली अंडी शिजली आहेत, त्यावरती कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे आपला अंडा मसाला तयार झाला आहे, झणझणीत आणि चमचमीत असा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.